एकीकडे राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण विरुद्ध एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस विरुद्ध एकनाथ शिंदेचे मंत्री असं वाद आणि नाराजी नाट्य सुरू असतानाच ठाण्यामध्ये शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यामध्ये राडा झालेला आहे. भाजपच्या माजी नगरसेवकाने शिवसेना शिंदे गटाच्या शाखा प्रमुख आणि उपविभाग प्रमुखाला मारहाण केल्याची तक्रार नौपाडा पोलीस स्थानकामध्ये करण्यात आलेली आहे. सदर प्रकरणानंतर पोलिसांनी एन सी देखील दाखल करून घेतलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे माजी आणि ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार यांनी मारहाण केल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याकडून करण्यात आला आहे. शिवसेना शिंदे गटातील मंत्र्याच्या नाराजी नाट्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी एकोणीस नोव्हेंबर रोजी केंद्रीय गृहमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांची दिल्लीत जाऊन भेट घेतली. त्यावेळी एकनाथ शिंदेंनी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची तक्रार केल्याची सूत्राची माहिती आहे. कल्याण डोंबिवलीसह अनेक भागामध्ये भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये ऑपरेशन लोटस राबवण्यात आलं. तसंच भाजपने शिंदेंच्या शिवसेनेचे अनेक नेते, माजी नगरसेवक फोडले अशी तक्रार एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्याकडे केलेली आहे. आता एकीकडे राज्यामध्ये सगळं काही महायुतीमध्ये अलबेल असल्याचं सांगितलं जात असतानाच पुन्हा आज भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेवकाने शिंदेंच्या पदाधिकाऱ्यांना चोपलं आणि राज ठाण्यामध्ये राजकारण तापलं या मुद्द्यावरून पुन्हा चर्चा सुरू आहे. एकनाथ शिंदे यांची ही हालत नेमकी का होत आहे? एकनाथ शिंदे यांचं हिंदुत्व कुठं कमी पडलं आहे का? हिंदुत्वासाठी एकनाथ शिंदे भारतीय जनता पार्टीसोबत गेले, मग आता एकनाथ शिंदेंचं हिंदुत्व नेमकं कमी पडत आहे का? का देवेंद्र फडणवीस यांना नेमकं काय सांगायचं आहे की सध्या भाजी केलेली आहे, आमटी केलेली आहे, कालवण कमी आहे आणि लोक जास्त आलेले आहेत, त्यामुळे देवेंद्र फडणवीस सांगत आहेत का की तुमच्या कार्यकर्त्यांना, तुमच्या आमदारांना सांगा जरा कालवण कमी खा, आमटी कमी खा, लावून लावून खा, नाहीतर खिचडीचा हंडा लावायला लावतो, अधूनमधून घरून पण टिफिन आणीत जा, म्हणजे जरा खायचं कमी करा, कारण लोकांची गर्दी जास्त झालेली आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचं पोट असं टम्म फुल फुगलेलं आहे आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंची तिथं कोंडी निर्माण झालेली आहे. परंतु आता हिंदुत्वासाठी एकनाथ शिंदे हे का सहन करत नाहीत? हिंदुत्वासाठी एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते असतील, मंत्री असतील, हे का सहन करत नाहीत? जरी मार खाल्ला हिंदुत्वासाठी तरी काय हरकत आहे, हिंदुत्व टिकलं पाहिजे. लक्षात ठेवा, मार जरी खाल्ला, भारतीय जनता पार्टीने मारलं तरी हिंदुत्व टिकलं पाहिजे, हे एकनाथ शिंदेंना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना का कळत नाही? कारण भारतीय जनता पार्टी जे काही करते ते केवळ आणि केवळ हिंदूसाठी करते, हिंदू राष्ट्रासाठी करते. भारतीय जनता पार्टीसाठी राष्ट्र प्रथम आहे हे एकनाथ शिंदेंना नेमकं का कळत नाही? भारतीय जनता पार्टीला सनातन राष्ट्र निर्माण करायचं आहे, हिंदू राष्ट्र निर्माण करायचं आहे. मोहन भागवत यांनी कालच सांगितलं की हे राष्ट्र हिंदू राष्ट्रच आहे. भारत या शब्दाचाच अर्थ हिंदू आहे. आणि देवकीनंदन ठाकूर यांनी मागणी केलेली आहे, या हिंदू राष्ट्रामध्ये राष्ट्रपतीपद हे शंकराचार्यासाठी असलं पाहिजे. म्हणजे शंकरा राष्ट्रपती पदावर फक्त फक्त शंकराचार्याचा अधिकार आहे. आता उद्या द्रौपदी मुर्मू रिटायर झाल्यानंतर शंकराचार्यांना आत्ताच एका शंकराचार्याची पारपाद्य पूजा, कोणती पूजा, पुढून पूजा, मागून पूजा, वरून पूजा, खालून पूजा करण्याचं काम एकनाथ शिंदेंनी हिंदुत्वासाठी केलेलं आहे. मग त्या एक मग त्या शंकराचार्याला राष्ट्रपती बनवायला काय अडचण आहे? खरं तर एकनाथ शिंदेंनी भारतीय जनता पार्टीवर एक डाव टाकायला हवा हिंदुत्वाचा. शंकराचार्याला राष्ट्रपती पदाचा उमेदवार उमेदवार कशाला? आता इथं उमेदवार, निवडणूक या भानगडी नाहीत हिंदू राष्ट्रामध्ये. हिंदू राष्ट्रामध्ये शंकराचार्य एकदा त्या पदावर बसला, मरेपर्यंत त्या पदावर राहणार. आणि ज्या जेव्हा केव्हा त्या शंकराचार्याचा मृत्यू होईल, शंभर वर्षांनी, दीडशे वर्षांनी, दोनशे वर्षांनी, एखाद्या वेळेस हजार वर्ष सुद्धा शंकराचार्य जगू शकतो. परंतु हा मृत्यू लोक आहे. या मृत्यू लोकामध्ये हजार वर्षांनी काही काही आपण पुराणामध्ये बघतो दहा दहा हजार वर्ष लोक जगलेली आहेत. आणि दहा हजार वर्षांनी का होईना जर मृत्यू झाला तर त्या जागेवर परत दुसराच शंकराचार्य बसवला जाईल. दुसऱ्या कोणाला तो हिंदू राष्ट्रामध्ये राष्ट्रपती बनण्याचा अधिकार नाही. आणि अशा हिंदू राष्ट्रामध्ये राष्ट्रपती पदासाठी पात्र असणाऱ्या शंकराचार्याची पाद्यपूजा स्वतः उद्धव ठाकरे यांनी अगोदर केलेली आहे. आणि त्यानंतर त्या शंकराचार्यांना हायजॅक करून पार पाद्यपूजा, डोकपूजा, सगळी काही पूजा एकनाथ शिंदे यांनी केली, त्यांच्याकडून पुरस्कार प्राप्त केला. आणि हिंदुत्वासाठी एवढा त्याग, एवढं समर्पण करून सुद्धा एकनाथ शिंदेच्या वाट्याला जर ठोकाठोकी येत असेल, चोपाचोपी येत असेल, चोपलं जात असेल, ठोकलं जात असेल, मारलं जात असेल, तर मित्रांनो एकनाथ शिंदे यांनी विचार करण्याची गरज आहे. एकनाथ शिंदे यांनी विचार म्हणजे काही भारतीय जनता पार्टीपासून लांब नाही, लांब गेलं तर मग हिंदुत्व कसं टिकेल? विचार करण्याची गरज आहे की शंकराचार्यांना तुम्ही राष्ट्रपती पदाचा उमेदवार घोषित करा. उमे परत मी चुकलो, उमेदवार नव्हे, कायमस्वरूपी नियुक्ती पद हे आरक्षित पाहिजे शंकराचार्यासाठी. आणि त्या पद्धतीने हिंदू राष्ट्र घोषित करून शंकराचार्यांना राष्ट्रपती पदावर बसवा. तर एकनाथ शिंदेंना कमीत कमी चोपाचोपी तर होणारच, मार तर होणार, ठोके भेटणारच, पण थोडे कमी बसतील एवढी अपेक्षा करूयात. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.